नमस्कार, कोरोची इथून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या Shivrajya News या चॅनलवरती. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोरोची येथील भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडी कोरोचीच्या अध्यक्षा सौ संगीता कांबळे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. कोरोची येथील वात्सल्य वृद्धाश्रम येथे सौ संगीता कांबळे, भाजपा महिला आघाडीच्या अध्यक्षा, यांनी सामाजिक बांधिलकी जपत वृद्धांच्या जीवनात आनंद फुलवण्यासाठी अनावश्यक गोष्टींना फाटा देत वृद्धाश्रमामध्ये दीपावली फराळ तसेच तांदूळ, गहू, ज्वारी यासारख्या जीवनावश्यक वस्तूंची भेट देऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी कोरोची गावचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष भोरे, माजी तंटामुक्त अध्यक्ष नितीन चौगुले, जलस्वराज प्रकल्प माजी अध्यक्ष रमेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते रवी कांबळे, सुनील चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य अश्विनी चव्हाण यांच्यासह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरते शेवटी वृद्धांच्या आशीर्वादाने हा वाढदिवस सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या समाजामध्ये वृद्धाश्रम निर्माणच होऊ नये अशी अपेक्षा व्यक्त करत लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांनी शिवराज न्यूजला दिलेली ही प्रतिक्रिया.
आज भारतीय जनता पार्टीच्या कोरोची शहराच्या महिला अध्यक्ष महिला अध्य- आघाडीच्या अध्यक्षा सौ संगीता कांबळे वहिनींचा आज त्या ठिकाणी वाढदिवस आहे. पहिल्यांदा तमाम कोरोचीच्या सर्व नागरिकांच्या वतीनं मी सरपंच म्हणून त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. आणि खरं तर त्यांनी एक आदर्श निर्माण करून दिला आहे की कोरोचीमध्ये नव्यानंच या ठिकाणी सुरू असलेलं जे वृद्धाश्रम आहे ती स्वप्नपूर्ती, त्या स्वप्नपूर्तीमध्ये व स्वप्नपूर्ती वृद्धाश्रमामध्ये असणाऱ्या महिलांच्या सोबत आपला वाढदिवस साजरा करण्याचा त्यांचा संकल्प होता आणि आज त्या ठिकाणी त्यांनी पूर्ण केला. मी खरोखरच त्यांचं मनापासून आभार मानेन की खरं तर वृद्धाश्रम ह्या जगात निर्माणच होऊ नये असं या ठिकाणी वाटत असताना त्यांना वाटलं की आपण आपला वाढदिवस आहे, ह्या अनावश्यक खर्च आणि अनावश्यक खर्चाला फाटा देऊन आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो या हेतूने त्यांनी ह्या जो त्यांचा वाढदिवस होता या ठिकाणी या सगळ्या वृद्धाश्रममधल्या आमच्या महिला भगिनींच्या सोबत साजरा करण्याचा संकल्प केला होता आणि आज त्यांना मिठाई देऊन त्यांची या ठिकाणी दिवाळी देखील गोड व्हावी अशी त्यांची या इच्छा होती, ती इच्छा देखील त्यांनी पूर्ण केली. आणि खरं तर वृद्ध वृद्धाश्रमामध्ये वाढदिवस करण्याचा योग आणि योग आला आणि आमच्यासारख्या सगळ्याच मंडळींना त्यानिमित्ताने आम्हाला खरोखरच आमचं मन अंतकरणापासून भारावून गेलं की अशा ठिकाणी वाढदिवस आम्ही पण आम्ही पण आमचे वाढदिवस करतो, तर आम्ही असा अनावश्यक जर खर्च टाळला आणि अशा ठिकाणी जर मदत केली तर खऱ्या अर्थानं त्या वाढदिवसाला काहीतरी मूल्य आणि महत्त्व आहे असं आम्हाला देखील वाटलं. तर मी कोरोचीतल्या अनेक पदाधिकारी, पुढारी आणि ज्यांनी जे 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 काही कार्यकर्ते या ठिकाणी वाढदिवस साजरा करत असतील, आपला काहीतरी संकल्प पूर्ण करत असतील, तर त्यांनी या वृद्धाश्रमला भेट देऊन आपल्या सढळ हाताने जर मदत केली तर एक सामाजिक कार्य यातून निर्माण होईल आणि सामाजिक या ठिकाणी बांधिलकी जाप जाऊ जोपासली जाईल असं मला वाटतंय. मी तर कोरोचीतल्या तमाम या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की तुम्ही या वात्सल्य किंवा या स्वप्नपूर्ती असणाऱ्या वृद्धाश्रमाला मदत करावी, एवढेच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.